namaskar, AARAMBH GROUPS आपलं स्वागत आहे. तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही नाशिकमध्ये हिरावाडीजवळ सावता नगरमध्ये 3BHK रो बंगलोचा प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आपला हा प्रोजेक्ट संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असून इथूनच जवळ सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. प्रोजेक्ट समोर स्ट्रीट लाईट, डांबरी रस्ता असून अगदी प्राईम लोकेशनवर आपला हा प्रोजेक्ट आहे. इथं आपण 1500 स्क्वेअर फीटमध्ये 3BHK रो बंगलो कन्स्ट्रक्ट केलेले आहेत. तर चला, आता आपण हा संपूर्ण प्रोजेक्ट डिटेलमध्ये एक्सप्लोअर करूया. सुरुवातीला एंट्रन्स गेटने आत आल्यावर अतिशय लक्झरियस अशी आपली ही पार्किंग आहे. उजव्या बाजूला अंडरग्राऊंड वॉटर स्टोरेज आहे, म्हणजे पाण्याची टाकी आहे आणि तिथून पुढे आल्यावर वॉशिंग करिता आपण एक्स्ट्रा टॅप म्हणजे नळ दिलेला आहे. इथं दोन four wheeler plus two wheeler park होतील इतकी प्रशस्त पार्किंग आहे. खाली सुंदर पॅटर्नमध्ये आपण टाईल्स लावलेले आहेत. त्यानंतर पुढे आल्यावर उजव्या बाजूला आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे आणि त्यावरच आपला मीटर बॉक्स आहे. आणि समोरच्या वॉलवर अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेत आणि तिथंच आपण डोरबेल ही दिलेली आहे. त्यानंतर आत जाण्याकरिता वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे. पुढे आल्यावर डाव्या बाजूला स्टेअरकेस आहे आणि त्याखाली स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे. आणि त्यानंतर ही आपली पहिली मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्ये अतिशय सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावले आहेत. आताच आपण हँडवॉश बेसिन सेक्शनही दिलेलं आहे आणि सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहे. इथं आपण वेस्टर्न टॉयलेट दिलं आहे. तिथून पुढे आल्यावर ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. खाली अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. वर आकर्षित डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting already करून दिलेली आहे. त्यानंतर उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्याला लागून थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. बेडरूमला लागून बाहेर वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. वॉशिंग एरियामध्येही वॉशिंग मशीनकरिता इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेली आहे आणि हा आपल्या प्रोजेक्टचा बॅक व्ह्यू आहे. तर अशा प्रकारे हा होता आपला ग्राउंड फ्लोअर. स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला हॉल आहे. हॉलमध्ये एंट्री केल्यास खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स आहे आणि उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. तिथून पुढे आल्यावर TV युनिटकरिता आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे आणि समोरच्या वॉलवर सोफा लेवलला एक्स्ट्रा स्विच आहे आणि त्याला लागून थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. वर अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting केलेली आहे. प्रोजेक्ट हा रेडी टू मूव्ह असल्यामुळे इथे तुम्ही खरेदी करून लगेच राहायलाही येऊ शकता. आणि अशाच प्रकारे तुम्ही बघू शकता, हॉल साईजही अगदी प्रशस्त आहे. त्यानंतर स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे. त्याच्या पाठीमागेही अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेत आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्येही अतिशय सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावले आहेत. आताच आपण सगळ्या आवश्यक फिटिंग ऑलरेडी करून दिले आहे आणि इथं आपण इंडियन टॉयलेट दिलेलं आहे. तिथून पुढे आल्यावर किचन आहे.
किचनमध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. जिथून पुढे आल्यावर रिफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजकरिता एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल पॉईंट आहे आणि काही जागाही आहे. त्यानंतर 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि त्यावर आपण स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस दिलेली आहे.
त्यानंतर समोर किचन ओटा आहे आणि किचन ओट्यावर सिंक म्हणजेच वॉश बेसिनवरही आपण सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेत आणि तिथून पुढे आल्यावर किचन ओट्यावरच इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता एक्स्ट्रा स्विच आहे. तर अशा प्रकारे ही आपली किचनची रचना आहे. त्यानंतर सेकंड फ्लोअरवर जाण्याकरिता RCC staircase with safety railings आहे. वर आल्यावर डाव्या बाजूला ही आपली दुसरी बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. खाली पूर्ण डिझाईनमध्ये टाईल्स लावल्या आहेत आणि वर आकर्षित डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting आहे. त्यानंतर समोरच्या वॉलवर आपण स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस दिलेली आणि त्याखाली इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्याला लागून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. इथं आपण फ्रेंच डोअरला मॉस्किटो नेट ही प्रोव्हाइड केलेली आहे. बाल्कनीमध्ये समोर सेफ्टी रेलिंग्स विथ ग्लास आहे. इथूनच तुम्ही आजूबाजूचा एरियाही बघू शकता. पूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असा आपला हा प्रोजेक्ट आहे. या वॉलवरही आपण पूर्ण टाईल्स लावलेली आहे, ज्यामुळे ही बाल्कनी आणखी सुंदर दिसते. त्यानंतर स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. ह्या टॉयलेट बाथरूममध्येही सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत, तसंच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. आताच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे आणि इथं आपण वेस्टर्न टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. टॉयलेट बाथरूमला लागूनच उजव्या बाजूला आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. वर fall ceiling with light fitting केलेली आहे आणि समोरच्या वॉलवर 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि त्यावर आपण स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस दिलेला आहे. तर हा होता आपला सेकंड फ्लोअर. आता आपण टेरेस बघूया, ज्यावर जाण्याकरिता ही आपण RCC staircase दिल्यात. टेरेसवर वॉटरप्रूफिंगसह चायना टाईल्सही लावून दिलेल्या आहेत आणि वर देखील आपल्याला 2 सेक्शनमध्ये टेरेस वापरायला भेटेल, ज्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करू शकता. तर हा होता आजचा आपला नाशिकमधल्या हिरावाडी इथं सावतानगरमध्ये असलेला 3 BHK रो बंगलो, जो की 1500 स्क्वेअर फीटमध्ये अतिशय लक्झरियस कन्स्ट्रक्टेड आहे. याची किंमत 50 लाख रुपये आहे आणि बाकीचा खर्च हा वेगळा आहे. तरी अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि आता लिमिटेडच युनिट शिल्लक आहे, म्हणून प्राईम लोकेशनवर इतकं सुंदर घर तेही वाजवी दरात या सुवर्ण संधीचा फायदा नक्की करून घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.